मला या गोष्टीचा आनंद आहे की आमचे पोलीस विविध क्षेत्रांमध्ये आज खूप चांगली कामगिरी करतायत. खेळामध्ये तर महाराष्ट्राच्या पोलिसांनी वेगवेगळ्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये देखील अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची कामगिरी वाखाणण्यासारखी राहिलेली आहे. शेवटी खेळाचं मैदान याकरता महत्वाचं आहे की खेळामध्ये आपल्याला संघभावना शिकता येते, खेळामध्ये आपल्याला स्पोर्ट्समन स्पिरिट शिकता येतं, खेळामध्ये जिंकता येतं आणि हारता येतं आणि हारल्यानंतर पुन्हा जिंकण्याकरता तयारी करता येते. त्यामुळे खेळातनं आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होत असतो आणि म्हणूनच हा खेळ अत्यंत महत्वाचा आहे. माझी अपेक्षा आहे की इतके चांगले खेळाडू आमच्याकडे आहे, तर मी डीजी मॅडमला विनंती करेन की आमच्या पोलीसमध्ये देखील आपण मिशन ऑलिम्पिक सुरू करा. दोन हजार छत्तीसचं ज्यावेळेस ऑलिम्पिक भारतामध्ये होईल त्यावेळी आमच्या पोलीस डिपार्टमेंट मधल्या खेळाडूंचा समावेश देखील भारताच्या टीममध्ये त्यावेळी असला पाहिजे. याकरता विशेष प्रशिक्षण जे काही आवश्यक आहे ते प्रशिक्षण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण सगळे करूया. अतिशय चांगल्या भावनेनं या ठिकाणी ही स्पर्धा संपन्न केल्याबद्दल मी संपूर्ण आयोजन समितीचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.